मन मंदिरा गजर भक्तीचा.
आई बापाला तहान लागली, बाळ गेला पाण्याला, दशरथाने बाण मारिला श्रावण बाळाला. नाही, पाण्याचा आवाज झाला. दशरथाला वाटला अरे नक्कीच कुणीतरी प्राणी पाणी पिण्याकरता आला. दशरथानं पुढचा मागचा विचार न करता बाण मारला. तोच बाण श्रावण बाळाच्या छातीमध्ये जाऊन लागला. श्रावण बाळ विव्हळला, खाली पडला. सर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. श्रावण बाळ विव्हळला, खाली पडला. दशरथाच्या लक्षात आलं की अरे माझ्या हातून कुठल्या तरी प्राण्याची शिकार न होता माणसाची शिकार झाली. पळत गेला, त्याला उचललं, त्याला सांगितलं मी दशरथ राजा आहे, तू कोण आहेस? त्यानं सांगितलं मी श्रावण बाळ आहे, माझ्या आईबाप आंधळे आहेत, त्यांचा मी एकुलता एक मुलगा आहे आणि त्यांना घेऊन मी काशी यात्रेला चाललो होतो, पण दशरथा तू मला बाण मारलास, माझे प्राण घेतलेस, आता मी मरणार आहे, पण मरते समय माझी एकाच इच्छा पूर्ण कर, माझ्या तहानलेल्या आंधळ्या आईबापाला पाणी नेऊन दे. एवढाच वाक्य बोलला आणि श्रावण बाळाने आई बाबा करत करत त्या ठिकाणी आपला प्राण सोडला. विचार करा, एकुलता एक मुलगा होता, पण आई बापाला तो पाणी पाजायला राहिला का? आई बापाच्या अगोदर तो निघून गेला. मग श्रावण बाळाने सांगितल्यानुसार दशरथानं तो पाण्याचा कमंडलू भरला. श्रावण बाळाच्या आई बापाकडे गेला, त्यानं हलकेच अंदाज घेतला, समोरून कुणीतरी येते. सांगितलं, बाळा 2-3 तासापासून तुझी वाट बघतोय रे, पोटामध्ये अन्न पाण्याचा कण नाही, फार तहान लागली बाळा, लवकर पाणी दे. आमच्यावर रागवला का तुला पाणी आणायला पाठवलं म्हणून? हवं तर रागव, काहीतरी बोल, पण आमच्या समोर असं गप्प उभा राहू नको. मग त्यानं हळूच सांगितलं, आई बाबा मी श्रावण बाळ नाही, मी दशरथ राजा आहे. मग आमचा बाळ कुठे गेला? त्यानं सांगितलं, अचानक चुकून माझ्या हातून बाण लागला आणि तुमचा मुलगा गतप्राण झाला. आता मुलगा गेल्याची बातमी आई बापाच्या कानावर जर आली तर काय अवस्था झाली असेल हो? आई बापाने एकच हंबरडा फोडला, श्रावण बाळ. हंबरडा फोडल्या बरोबर त्या ठिकाणी आईबाप म्हटले, दशरथा अरे आमचा एकुलता एक मुलगा, आम्ही दोघंही आंधळे आहोत, आम्हाला दिसत नाही, त्या मुलाच्या जीवावर आम्ही या जगामध्ये जगत होतो, त्याच्या जीवावर आम्ही या जगामध्ये फिरत होतो, आता आमचा मुलगाच गेला, आमचा जगून फायदा तरी काय? आम्ही सुद्धा आमच्या मुलाच्या पाठीमागे मरणार आहोत. पण दशरथा मरते समय तुला एकच सांगू, ज्याप्रमाणे आम्ही पुत्रवियोगाने मरणार आहोत त्याप्रमाणे तू सुद्धा पुत्रवियोगानेच.
मरशील. आणि तेच कर्म पुढे कामाला आलं की खरंच ज्या टायमाला दशरथ राजाचा मृत्यू झाला ना, त्या टायमाला राम आणि लक्ष्मण दोघेजण वनवासाला निघून गेले होते. भरत आणि शत्रुघ्न दोघेजण मामाच्या घरी होते. बाप पाणी पाणी करत होता, पण पाणी पाजायला एकही मुलगा शिल्लक राहिला नव्हता. का? तर श्रावण बाळाच्या आई बापाचा शाप. चौघे पुत्र दशरथा, मृत्यू समय एकही नव्हता. मग कर्म नावाची गोष्ट आहे, देवाचा बाप होता तो, त्याला तरी कर्म चुकलं का? आपण तर कोणीच नाही. म्हणून कळकळीने एकच सांगेल, जीवन जगताना आयुष्यामध्ये माणसानं पैसा थोडासा कमी कमवा, पण कुणाची शिव्या शाप लागतील असं जीवन मात्र जगू नका. कर्म नावाची गोष्ट अजूनपर्यंत कुणाला चुकली नाही. ज्याप्रमाणे कर्म केलं, केले केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. ज्याप्रमाणे कर्म केलं त्याप्रमाणे ज्याचं त्याचं कर्म, ज्याचा त्याचा भोग हा ज्याला त्याला भोगावा लागणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाचं मरण देखील ठरलेलं आहे. ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी प्रत्येक होणार आहे. आपण सगळ्या गोष्टी चुकू शकतो, पण मरण नावाची गोष्ट अजूनपर्यंत कुणाला चुकवता आली नाही, ते चुकवताच येत नाही. एक सुंदर उदाहरण सांगते. एक दिवस चित्रगुप्ताने यमाला सांगितलं, यमा आत्ताच्या आत्ता मृत्यू लोकामध्ये जा आणि या 15च्या 15 लोकांना वर स्वर्गामध्ये घेऊन ये. यमानं चित्रगुप्ताची चिठ्ठी घेतली. यम खाली मृत्यू लोकामध्ये आला. खाली आल्यानंतर यमाच्या चिठ्ठीमध्ये पहिलं नाव होतं गण्याचं. आता गण्याचं म्हणजे काय? आपल्याकडं गणेश नाव असलं की त्याला गण्या बोलतात, बोलतात ना. म्हणजे आपल्याला कधी कुणाला चांगलं बोलताच येत नाही, आपण अर्ध्याच नावाने हाक मारतो. त्याचं नाव चांगलं गणेश होतं, पण गावातले लोक त्याला गण्या गण्या म्हणून हाक मारायचे. गण्या नावानं प्रसिद्ध असल्यामुळे यम प्रथम गण्याच्या घरी गेला. गण्या म्हटला, नमस्कार, राम राम, तुम्ही कोण आहात? त्यानं सांगितलं, मी यम आहे. गण्या म्हटला, का रे यमा, माझ्या घरी कशाला आलास? यम म्हटला, तुला घ्यायला आलो. पण गण्या म्हटला, माझ्याच घरी का आलास? यम म्हटला, हे बघ गण्या, चित्रगुप्तानं मला ही 15 लोकांची यादी दिली आणि सांगितलं या 15 लोकांना 2-4 दिवसामध्ये स्वर्गामध्ये घेऊन ये. बरं, यादीमध्ये पहिला नंबर तुझा आहे म्हणून मी प्रथम तुझ्या घरी आलो. गण्या फार हुशार होता. आता गण्याला वाटलं 15 लोकांना 2-4 दिवसामध्ये न्यायचंय, पण पहिला नंबर तर आपलाच आहे, मग आपणही आपलं मरण जरा 2-4 दिवस पुढे ढकलावं. गण्या हुशार होता. गण्या म्हटला, यमा तू आता आला ना, दुपारचा 1 वाजला, मलाही भूक लागली, तुलाही भूक लागली असेल, माझ्या बायकोला मस्तपैकी पाची पकवानाचं भोजन बनवायला सांगतो आणि एकदा का जेवण झालं की यमा तुम्हाला बिनधास्त घेऊन जा. यम म्हटला ठीक आहे, म्हटला मलाही फार भूक लागली, कंटाळा आलाय, ठीक आहे म्हटला तुझ्या बायकोला स्वयंपाक बनवायला सांग. यमाच्या बायकोने त्या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी केली, स्वयंपाक तयार झाला, ताटं वाढण्यात आली. गण्याची बायको म्हटली, आहो जेवण तयार आहे. गण्या लगेच किचन मध्ये गेला आणि गण्यानं काय केलं, यमाच्या जेवणाच्या ताटामध्ये गुंगीचं औषध टाकलं. कशाचं? दुष्टांतातला यम बरं का, नाही तर पाहुण्यालाच मारायला एखाद्या.
गुंगीचं औषध टाकलं, ताटं वाढण्यात आली. गण्या आणि यम दोघ जण जेवण करायला बसले. आता यमाच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध असल्यामुळे जेवल्याबरोबर यमाला गुंगी आली आणि जेवल्या जागीच यम झोपला. गण्याला वाटलं यम झोपला, आता काय हा लवकर उठणार नाही आणि आपल्याला आपलं मरण आता पुढे ढकलायचं आहे, आता हाच टाइम योग्य आहे. म्हणून गण्यानं काय केलं, यमाच्या खिशातली ती मोठी चिठ्ठी काढून घेतली आणि त्या चिठ्ठीमध्ये पहिलं गण्या नाव होतं ना, त्या गण्या नावाची सगळी खाडाखोड केली आणि सगळ्यात शेवटी नाव लिहिलं गण्या. काय केलं, पहिलं नाव खोडून टाकलं आणि सगळ्यात शेवटी नाव लिहिलं गण्या, कारण त्याला वाटलं यम मला सगळ्यांची शेवटी घेऊन जाईल. आता संध्याकाळी यमाची गुंगी उतरली, यम उठला, यम म्हटला गण्या अरे मी तुझ्यावर फार खुश आहे. गण्या म्हटला का रे यमा एवढा खुश कशाला झालास? यम म्हटला हे बघ गण्या, अरे मृत्यू लोकात अनेक वेळा आलो, अनेक लोकांच्या घरी गेलो, पण साधं कोणी चहा नाही विचारला रे, पण तुझ्या घरी आल्यानंतर मला मात्र पाची पकवानाचं भोजन काय, आराम काय, म्हणून गण्या मी तुझ्यावर एवढा खुश आहे, एवढा खुश आहे आणि मी तुझ्यावर खुश होऊन असं ठरवलंय गण्या, मी असं करतो, तुला नेण्याऐवजी यादीत जातं शेवटी नाव आहे ना त्यालाच मी घेऊन जातो. शेवटी नाव कुणाचं होतं? मग त्याचं मरण त्याच्या हाताने त्यांनीच लिहिलं. म्हणून माणूस सगळ्या गोष्टी चुकू शकतो पण मरण नावाची गोष्ट माणसाला चुकवता येत नाही. कारण चाले हे शरीर कुणाची या सत्ते कोण बोलविते हरिवीन. नाही, महाराज म्हणतात आज हे तुमचं माझं शरीर चालतंय, आपण बोलतो, हे कुणाच्या सत्तेनं? सगळं काही भगवंताच्या कृपेनं. बरेच लोक म्हणतात हे कमवलं माझं, मी कमवलं नाही, आपण कमवणारे कुणीच नाही, सगळं काही भगवंताच्या हातामध्ये आहे. म्हणून हे मी कमवलं, हे मी केलं असं अजिबात म्हणायचं नाही. भगवंताच्या मनात आलं एका क्षणात भगवंत आपल्या शरीराचं काही करू शकतो. जोपर्यंत देहावर परमेश्वराची सत्ता आहे तोपर्यंत आपण व्यवस्थित आहोत. कारण ज्ञानोबाराय एके ठिकाणी म्हणतात जोपर्यंत आपलं देवाचं भजन पूजन कीर्तन चालू आहे तोपर्यंत यमाची लेखणी बंद पडते. यमो म्हणे कवणासी यमावे, दमो म्हणे कवणासी दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष गदासी नाही. जोपर्यंत आपल्या देवाचं भजन पूजन कीर्तन चालू आहे तोपर्यंत यमाची लेखणी बंद पडते. आणि जेवढा काळ आपला वाईट ठिकाणी खर्च होतो तेवढं माणसाचं आयुष्य कमी होतं. आयुष्य वाढवण्याकरता एकच उपाय, ते म्हणजे परमेश्वराचं नामचिंतन. आजही तुम्हाला खरं सांगते, खऱ्या कलियुगाला आज या ठिकाणी सुरुवात झाली. हा जो कोरोना नावाचा रोग आला यानं संपूर्ण विश्व बंद पाडलं. नव्हे नव्हे आपले धार्मिक कार्यक्रम, आपली मंदिरं, कीर्तन, भजन सगळी काही बंद पाडली. म्हणजे पूर्वीच्या काळी जसं भगवंत जन्माला यायच्या अगोदर पापीजा भक्त दैत्य ते मातले धरणीसी झाले ओझे त्यांचे, नाही का? जसे वाईट लोक भगवान जन्माला यायच्या अगोदर जी माजली होती त्यांनी कीर्तन भजन बंद केली होती. आज तीच कंडिशन झाली. आज कलियुगाला प्रारंभ खऱ्या अर्थानं झालाय आणि तो कली जो आहे ना तो तुम्हाला आम्हाला देवाचं नामचिंतन करू देत नाही.
पण तुम्हाला खरं सांगते, आणि मग जी लोक देवाचं नामचिंतन करणार नाही त्यांचा नंबर लवकर ठरलेला आहे. पण ज्याला याच्यातून वाचायचं आहे मग वाचण्याकरता एकच उपाय, कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी.
करावे कृत तेने नारायण देईल भेट.
संत महात्मे काय म्हणतात, कलियुगामध्ये जर वाचायचं असेल कीर्तन ऐका, भजन ऐका, सगळं काही तुम्ही श्रवण करा. कलियुगामध्ये हे सगळं श्रवण केल्यानंतर तुमचा आमचा प्रत्येकाचा उद्धार होणार आहे. कारण महाराजांनी म्हटलंय मरणाकरता स्थळ काळ वेळ या तीनही गोष्टी ठरलेल्या आहेत, पण भगवंताचं नामचिंतन करण्याकरता काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती नाही का.
उच्चरिता नाही दोन्ही.
कुठल्याही ठिकाणी कुठल्याही स्थळी, रात्री काय दिवसा काय मध्यरात्री काय, कधीही आपण देवाचं नामचिंतन करू शकतो. मग संत महात्मे तुम्हाला मला प्रत्येकाला देवाचं नामचिंतन करण्याचा जो संत महात्मे म्हणतात, एवढी घाई कशा करता करतो, घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश नाही का.
क्या बात है, वाह. वाटयाची
तो काळ तुमच्या आमच्या प्रत्येकाचा उशाश टपून बसलेला आहे. आणि संतांना वाटतं का तुम्ही नरकात जायच्या अगोदर तुम्ही देवाचं चिंतन करून घ्या. कारण संत महात्म्यांनी म्हटलंय आपण जर देवाचं चिंतन केलं नाही तर आपला जन्म फुकट गेला असं समजा, नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल.
बाजारे विठ्ठला.
बाबांनो, जन्माला आले तुम्ही विठ्ठलाचं भजन करा, पण आपलं तसं नाही. आपण रात्रंदिवस धन पैसा संपत्ती कमवण्याच्या मागे लागतो, हे माझं ते माझं, बंगला माझा, गाडी माझी, सगळ्या जगदुनियाला आपण माझं माझं म्हणतो. पण संत महात्मे म्हणताय ज्या धनाला संपत्तीला बायकोला मुलांना तुम्ही सगळ्यांना माझं माझं म्हणता ना, माणूस मेल्यानंतर या सगळ्या गोष्टी कुठे असतात? तो एका सुभाषितकाराने सुंदर वर्णन केले, धनानी भूमय पश्वस्य गोष्टे कांता गृहद्वारे जनस्मशाने देह चित्तायाम परलोक मार्गे. माणूस मेल्यानंतर धन पैसा बँकेत, गाय बैल म्हैस गोठ्यात, बायको दारापर्यंत, सोयरे धायरे स्मशानापर्यंत, आणि हा एकटाच मात्र आगीमध्ये जळत असतो. एक उदाहरण सांगते. एका सज्जन गृहस्थाला तीन मित्र होते. तीन मित्र असे होते, एक मित्र अतिशय जवळचा, दुसऱ्या मित्रावर पहिल्यापेक्षा थोडंसं कमी प्रेम, आणि तिसरा मित्र असा होता त्याची वर्षातून एक दोन वेळा कधीतरी भेट व्हायची. आता एक दिवस या सज्जन गृहस्थावर विनाकारण काहीतरी खुनाचा आरोप आला. तो कोर्टात गेला. जज साहेबांना सांगितलं, साहेब मी खून केला नाही, अगर करणारही नाही, हा विनाकारण माझ्यावर काहीतरी खोटा आळ आलेला आहे. जज साहेब म्हटले, ठीक आहे, तू तुला साक्षीदार घेऊन ये. आनंदाने पहिल्या मित्राकडे गेला, सांगितलं, मित्रा तुला माहिती आहे मी खून केला नाही, अगर करणारही नाही, तेव्हा तू माझ्याबरोबर कोर्टात चल आणि माझ्या बाजूने साक्ष दे. याचा पहिला मित्र म्हटला, बाबा मला माहितीये तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझंही तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, पण मला कोर्टाची फार भीती वाटते. तुझ्या प्रेमाकरता म्हटला मी घरातून जज साहेबांना फोन करून सांगतो, पण कोर्टात येणार नाही. आता मला सांगा, किती घरातून फोन केल्यावर जज साहेब आपली साक्ष घेतील?
नाही घेणार. मग नाराज झाला, दुसऱ्या मित्राकडे गेला, सांगितलं मित्रा तुला माहिती आहे मी खून केला नाही, अगर करणार नाही, कृपा करून माझ्या बरोबर चल ना, माझ्या बाजूने कोर्टात साक्ष दे. याचा दुसरा मित्र म्हटला बाबा तुझ्या प्रेमाकरता मी तुझ्या बरोबर येतो, पण मला कोर्टाची फार भीती वाटते, तुझ्या प्रेमाकरता मी येईल पण कोर्टाची पायरी सुद्धा चढणार नाही, कोर्टाच्या बाहेरून सांगेल तू खून केला नाही. हा म्हटला तुझाही मला काय उपयोग. तिसऱ्या मित्राकडे गेला, सांगितलं मित्रा तुला माहिती मी खून केला नाही, अगर करणारही नाही, तेव्हा तू माझ्या बरोबर कोर्टात चल ना, माझ्या बाजूने साक्ष दे. याचा तिसरा मित्र चांगला होता, याच्या बरोबर आला, त्याने यमाच्या दरबारामध्ये साक्ष दिली, हा निर्दोष सुटला. तुम्ही सांगाल तो माणूस कोण, त्याचे तीन मित्र कोण, त्यांची नावं काय, त्यांची गावं काय, कुठल्या जिल्ह्यातले, कुठल्या तालुक्यातले, तुमच्याच तालुक्यातली, नीट ऐका नाही का. ज्याच्यावर विनाकारण होता तो सज्जन गृहस्थ म्हणजे इथं बसलेले तुम्ही आम्ही आपण सर्वजण. आणि आपला पहिला मित्र म्हणजे आपण जिच्यावर पुरुष लोकांकरता प्रश्न आहे बरं का, जो सगळ्यात अगोदर उत्तर देईल त्याला 5 लाख बक्षीस. हा उत्तर द्यायचं पण खरं द्यायचं, अजिबात खोटं बोलायचं नाही. प्रश्न असा आहे, आपण जिच्यावर आपल्या जीवापेक्षाही जास्त प्रेम करतो अशी आपली, मी बोललो खरं बोलायचं, अशी आपली, अशी आपली, मी काय बोललो खरं उत्तर दिलं तर 5 लाख मिळतील बाबा, खोटं उत्तर द्यायचं नाही. अशी आपली कोण पुरुष मंडळ? बायको. बघा आई बोलायची हिंमत सुद्धा नाही. सर्वस्व स्वामिनी म्हणविसी कांता आणि ती ही केस देता रडतसे. पहिला मित्र म्हणजे आपली बायको, आपल्या बरोबर येत नाही. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत मृग जळावत जाईल रया. दुसरा मित्र म्हणजे आपले आई वडील भाऊ बहीण आपल्या बरोबर येत नाही. तिसरा मित्र म्हणजे कोण? तुम्ही आम्ही सगळे सोयरे सर्वजण. त्याच्या अंत्ययात्रेला आपण एकत्र आलो, त्याला अग्निडाग दिला, तो एकटाच मात्र निघून गेला. आपण आपल्या घरी निघून गेलो जिवंतपणे. एक माया नावाची गोष्ट अशी आहे, त्या मायेपोटी मनुष्य सगळ्या जगदुनीला माझं माझं म्हणतो, पण तसं जर पाहिलं या विश्वामध्ये कुणीच कोणाचं नाही, एकच आहे तो आपला भगवान परमात्मा. आणि म्हणून महाराजांनी म्हटले जीवन जगताना तुमच्या वाट्याला कितीही जरी दुःख आलं याला त्याला अजिबात सांगत बसायचं नाही. आणि त्यातल्या त्यात खास स्त्रियांकरता सांगते, स्त्रियांची गंमत अशी आहे, घरामध्ये सासूशी नवऱ्याशी दिराशी जावाशी कुणाशी जरी भांडण झालं लगेच शेजारच्या घरात जायचं आणि आपल्या घरच्यांची घराणी शेजारीनबाईला सांगायची. ती शेजारीनबाई तोंडावर चांगलं म्हणते, हा तुझी सासू अशी तो तसा, पण मनातल्या मनात म्हणते बरं झालं हिच्याशी भांडण केलं. म्हणजे थोडक्यात काय, आपलं जे मनातलं दुःख असेल, महाराज म्हणतात याला त्याला सांगायचं नाही, लोक त्याचा फायदा घेतात, लोकांना ते उलट बरं वाटतं, आपल्याला दुःख झालं की त्यांना बरं वाटतं. मग महाराज म्हणतात याला त्याला सांगत बसायचं नाही, तुमच्या मनातले जे दुःख आहे, घरामध्ये देवघर आहे, देवघरात जा, रूमचं दार पॅक बंद करा, देवासमोर रडा, जे काय दुःख असेल ते तुम्ही भगवंताला सांगा आणि तुमच्या दुःखाचा भार जर तुम्ही भगवंतावर घातला तर भगवान परमात्मा काय करतो? अभंगाचे प्रथम चरण.
मन मंदिरा गजर भक्तीचा.